की इथे फक्त ठाकरे ब्रँड चालतो.
ही जनता आहे ना, भारतातील जनता आणि जास्त करून महाराष्ट्राची जनता ही सुज्ञ आहे. त्यांनी घंटानाद केला आणि मोदी सरकारला पळवलं.
तिथून अरविंद सावंत जे जिंकले ते फक्त मुस्लिम मतांवरती जिंकले. हिंदू लोक आणि जे बाळासाहेबांच्या विचारांना मानणारे लोक होती त्यांनी एकनाथ शिंदेच्या पाठीशी उभं राहून धनुष्यबाणाला यामिनीताईंनाच वोटिंग केलेलं आहे.
उसको बचपन से जानते हैं बाला साहब, तो असली शिवसेना तो जो है वो उद्धव साहब ठाकरे की है.
जेव्हा ट्रिपल तलाक मोदी साहेबांनी तिथे केंद्र शासनामध्ये रद्द केला तेव्हा तर सगळ्यांनी वाहवा केली होती मोदींची, तेव्हा तर मोदी सगळ्यांना चांगला वाटत होता. मग आता कुठले मुस्लिम खतरेमध्ये आले?
जो लोग ने कोरोना में इतना हेल्प किए, शिवसेना ने बहुत हेल्प किए, हो सकता है उसके लिए उद्धव ठाकरे जी ने इतना हेल्प किए लोगों के घरों घर तक जाकर. और हमारे कुछ यहाँ के जो मैं जहाँ से खड़ी हूँ वहाँ के लोग भी कार्यकर्ता लोगों ने बहुत हेल्प किए. जैसा हमारे मज्जन खान है, उन लोग ने भी इतना हेल्प किए.
शिवसेना कोणाची हाती काही नसताना, स्वतःचा पक्ष चोरीला गेलेला असताना, चिन्ह चोरीला गेलेला असताना एक दुसरं चिन्ह घेऊन महाराष्ट्रामध्ये आपले खासदार निवडून आणणं हे सोपं नव्हतं.
कॉमेंट्री सांगण्यापेक्षा स्वतःचा पक्ष वाढवण्याकडे लक्ष द्या ना. कधी ह्याच्याकडे कधी त्याच्याकडे. त्यांचं कसं झालंय माहिती आहे, त्यांचं विरार लोकल सारखं झालेलं आहे. चर्चगेटवरून विरारला जा, विरारवरून परत चर्चगेटला ये, अशी त्यांची सध्या परिस्थिती आहे. कधी काँग्रेसकडे जा, कधी भाजपकडे जा.
उद्धव साहेब आणि राजसाहेब ह्यांचे काही मतभेद आहेत त्यांच्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण काय बोलू शकत नाही. पण जेवढे उद्धव साहेबांचा दरार आहे तेवढा राजसाहेबांचा पण आहे. पण कुठेतरी ते दोघं समजत नाहीयेत असं आहे. जेवढे टाळ्या राजसाहेबांना पडल्या तेवढ्या मोदीलाही पडल्या नाही भाषणामध्ये, त्यांचा आम्हाला अभिमान वाटतोय. पण हे राजसाहेबांना कळलं पाहिजे की मराठी माणूस मराठी माणसावरच चाललं पाहिजे. गुजरातमध्ये जाऊन काही होणार नाही. पहिलं तर पहिली गोष्ट, पहिल्या खूप काळामध्ये जे आपल्याकडे दंगल झालेली तेव्हा आपल्याकडे बाळासाहेब होते म्हणून आज ही मुंबई आहे आणि पुढेही तेच धरून चालतायत की आम्हाला बाळासाहेबच पाहिजे असं आहे. तेच सगळे मुद्दे धरूनच लोकांनी मतदान केलेलं आहे.
मोदी सरकार जे बोलत होते, माझा मित्र पण आता बोलला मोदी सरकार मोदी सरकार, आणि आता NDA झाला, मोदी आटपले. आता हे राम जे आपलं मंदिर झालंय, राम लल्लाचं मंदिर झालंय आणि त्याच्यावरनं तुम्ही election लगेच लावलेत. जर ते लावलं पण नसतं, जर तो फॅक्टर आला पण नसता, तर हे माझ्या मते मोदी सरकार एकदम म्हणजे तडीपारच झालं असतं.
प्रचंड राजसाहेबांमुळे लाखांनी मतं मिळालेली आहेत. या दक्षिण मुंबईमध्ये यामिनी जाधवना प्रचंड अशी 3-3.5 लाख मतं मिळालेली आहेत. वरळी विधानसभेमध्ये 60,000 मतं, इकडे 59,000 शिवडीमध्ये मिळालेली आहेत. आम्ही त्यांच्यापासून 1-2 हजार मतांनी फक्त होत, परंतु जे भायखळा विधानसभा वगैरे मुस्लिम पट्टा आहे त्याच्यामध्ये या देशामध्ये जर मुसलमान लोक ते मौलानी लोक फतवे काढून जर मतदान होत असेल तर हे दुर्भाग्य आहे देशाचं.
एक कसं असतं माहिती आहे, आपण बघतो सोनं आणि बेंटेक्स मधला फरक. बेंटेक्स कितीही लकाकलं किंवा त्याला कितीही झळाळी देण्याचा प्रयत्न केला तरी ते बेंटेक्सच असतं. असली सोनं हे असली सोनंच असतं. आणि ते पुन्हा एकदा mumbaikar जनतेने दाखवून दिलेलं आहे, असली शिवसेना, खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आहे आणि त्यांना कौल 100% जनतेने दिलेला आहे. त्यांनी हे जे म्हणजे फोडाफोडीचं राजकारण केलं, दोन पक्ष फोडले त्यांनी अख्खे, ते कुठेतरी जनतेला रुचलेलं नाहीये. आणि एकंदर त्यांची जी हुकुमशाही होती, म्हणजे एकंदर देशाचा विचार करता त्यांची जी हुकुमशाही होती, आमच्यासोबत नाही आला तर ईडी लाव, आमच्यासोबत नाही आला तर सीबीआय लाव, अमुक लाव, तमुक लाव, हे लाव, हे कुठेतरी जनतेला रुचलेलं नाहीये. आपण लोकशाही मानणारा देश आहे हो आपला, लोकशाही मानणारा आपला देश आहे. आणि लोकशाहीत जर तुम्ही ही अशी नौटंकी करत असाल तर या देशातली जनता हे सहन करत नाहीये.
राज ठाकरेंनी महायुतीसाठी सभा घेतलेल्या होत्या, पण त्याचाही फार मतांवर त्याचा परिणाम झालेला नाहीये.
हो, जे स्वतःच्या सीट निवडून आणू शकत नाहीत, आपण जर त्यांनी एवढ्या सभा घेतल्या, निश्चित त्यांच्या सभांना गर्दी होते. विधानसभेला एक आमदार, 2009ला 13 आमदार होते, 13वरून एक आमदार, एक आमदारांच्या पुढ्यांची गाडी जात नाही. आणि हे इतरांसाठी सभा घेऊन काय विजय वगैरे मिळवून देणार हो? त्यासाठी स्वतःचा पक्ष सक्षम असावा लागतो, कार्यकर्ते ग्रासरूटचे कार्यकर्ते सक्षम असावे लागतात. नुसतं भाषणबाजी केली, नुसत्या भाषणाने राशन मिळत नाहीये, त्यासाठी मेहनत करावीच लागते. नाही झालं तो स्वतःची तुम्ही इतरांसाठी हे करण्यापेक्षा, कॉमेंट्री सांगण्यापेक्षा स्वतःचा पक्ष वाढवण्याकडे लक्ष द्या ना. कधी ह्याच्याकडे कधी त्याच्याकडे. त्यांचं कसं झालंय माहितीये, त्यांचं विरार लोकल सारखं झालेलं आहे. चर्चगेट वरून विरारला जा, विरारवरून परत चर्चगेटला ये, अशी त्यांची सध्या परिस्थिती आहे. कधी काँग्रेसकडे जा, कधी भाजपकडे जा.
आता निवडणुकीच्या 15 दिवस आधी मस्जिदींमध्ये काही मुसलमानांचे जे कैवारी म्हणून फिरतात ते सगळे हिंदू खतरे में है, मुसलमान खतरे में है, मुसलमानांवर एवढा मोठा कुठला धोका. जेव्हा ट्रिपल तलाक मोदी साहेबांनी तिथे केंद्र शासनामध्ये रद्द केला तेव्हा तर सगळ्यांनी वाहवा केली होती मोदींची, तेव्हा तर मोदी सगळ्यांना चांगला वाटत होता. मग आता कुठले मुस्लिम खतरेमध्ये आले? फक्त आपला स्वतःचा स्वार्थी विचार करून जे फक्त मुसलमानांच्या मतांवर जिंकून यायचं आणि नंतर मग त्यांची काय अवस्था होते हे 70 वर्ष आपण बघतोय, बघितलेला आहे, इतिहास सगळ्यांना माहिती आहे. पण दुर्दैव आहे महाराष्ट्राचं आणि या भारत देशाचं आणि खास करून हिंदूंचं की हा निकाल लागलेला आहे. नेहमी चांगली कामं ही झाकली जातात फक्त आणि फक्त जात आणि धर्मावर, कारण का आजही लोक जातीला आणि धर्माला घेऊन फार सेंटिमेंटल आहेत. त्यामुळे लोकांनी याही गोष्टींचा थोडा विचार केला पाहिजे, उमेदवाराची चाचपणी केली पाहिजे. फक्त मी कोणत्या जातीचा किंवा माझे वडील किंवा माझा नेता कोणत्या पक्षाला सांगतोय किंवा कोणत्या उमेदवाराला सांगतोय मतदान करण्यासाठी, हे न करता आपण आपलं आत्मपरीक्षण नागरिकांनी केलं पाहिजे, मतदारांनी केलं पाहिजे. आणि तरच मग हा देश, हे तुमचं राज्य, तुमची शहरं, तुमची गावं कशी पुढे जाणार? अशीच तर जाणार आहेत. नाहीतर मग फक्त मुसलमान आणि हिंदूच विचार केला तर मग काय नाही होणार.
शिवसेना सध्या बघितलं तर एकनाथ शिंदे जे चालवतात तीच एक खरी शिवसेना आहे. परंतु ज्यावेळी हे पक्ष फडवड झाली, बीजेपीने ज्यावेळी लोकांचं ऐकलं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा आणि इकडे हे फोडल्यानंतर जे ते लोकांना राजकारण पटलं नाही, जे फोडा राजकारण झालं ते पटलं नाही, त्यामुळे बीजेपीच्या मुंबईमध्ये बीजेपी फटका बसला.
आजपर्यंत भाजपाने एवढं महागाई करून ठेवली आहे, त्याच्यामध्ये भाजप आता नकोच वाटते असं झालं. त्यामुळे ठाकरे येतील तर मुंबई मराठी माणूस तर ठाकरे पाहिजेच पाहिजे.
शिवसेना कोणाची? हाती काही नसताना, स्वतःचा पक्ष चोरीला गेलेला असताना, चिन्ह चोरीला गेलेलं असताना एक दुसरं चिन्ह घेऊन महाराष्ट्रामध्ये आपले खासदार निवडून आणणं हे सोपं नव्हतं. त्यामुळे आज लोकांनी, आणि जर लोकांना असं वाटत असतं की त्यांची शिवसेना ही जर खरी आहे तर लोकांनी उद्धव साहेबांना कौलच दिला नसता. ज्याप्रमाणे शिवसेनेचे, खऱ्या शिवसेनेचे उद्धव साहेबांचे जर लोकांना काहीच पटलं नसतं तर लोकांनी एवढं यश हे लोकांना ते आपल्या उद्धव साहेबांना दिलं नसतं. खरं तर या महाराष्ट्रातल्या जनतेचे खरं तर आभार आहेत की त्यांनी खरी शिवसेना कोणाची हे सगळ्यांना, अख्ख्या भारतालाच, जगालाच दाखवून दिलं.
और जो भी आएगा वो लोगों का भला करेगा तो हमारे लिए वही है. अगर वो लोगों का भला नहीं करेगा, अपनी स्वार्थ के लिए आएगा, तो हम लोग हर 5 साल के बाद में फिर सोचना पड़ेगा. इसलिए कि चाहे हमारे लोगों का भला करे, लोगों को दुख ना होए, और हर election के अंदर अगर काम अच्छा करते हो तो भी नहीं. लोगों के अंदर और नेता लोग के अंदर जहाँ जिसका पल्ला भारी होता है वो नेता उधर ही जाके लोगों के बारे में नहीं सोचता है कि मेरा पल्ला क्या है और मैं किधर से और मेरा क्या फायदा है. वो उसके लिए वो लोग वो सीट को संभाल के बैठे ले, लोगों के बारे में कोई कुछ नहीं सोचता है.
शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि ती शिंदे साहेबांकडे आहे. निकालानंतर जे हिंदू लोक आहेत, मराठी लोक आहेत, त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनाच बहुसंख्य वोटिंग केलेलं आहे. तुम्ही बघाल तर इथून अरविंद सावंत जे जिंकले ते फक्त मुस्लिम मतांवरती जिंकले. हिंदू लोक आणि जे बाळासाहेबांच्या विचारांना मानणारे लोक होती त्यांनी एकनाथ शिंदेच्या पाठीशी उभं राहून धनुष्यबाणाला यामिनीताईंनाच वोटिंग केलेलं आहे. मुस्लिम मतांमुळे यामिनीताई कुठेतरी म्हणजे पिछाडीवरती आल्या.
mumbai के मुद्दे पे जो लोगों ने, mumbai के लोगों ने जो वोटिंग किया है वो ज्यादातर जो है वो संविधान बचाना और बेरोजगारी और जो रूल एंड डिवाइडेशन वाली जो पॉलिसी थी, उसी के अगेंस्ट लोगों ने वोट किया है. और जो है इनको 10 साल का मौका दिया गया. कोई भी पार्टी आती है जो आकर के वो डेवलपमेंट करना उसका काम है. अगर उन्होंने कोई डेवलपमेंट किया है तो उन्होंने अपना काम किया है, लेकिन पब्लिक की सुविधा करने के बजाय इन लोगों ने जो है वो ज्यादातर जो कॉर्पोरेट के थे उनको समर्थन किया है. इसके लिए हमने वोट जो किया वो ये सोच के किया हमने वोट.